आपण पाहतोय पन्हाळगड पार्ट फोर. या ठिकाणी राजांचे राजकारणातील जी सर्व गुप्त खलबते आहेत किंवा गोष्टी आहेत, गुपित गोष्टी, त्या या ठिकाणी चालायच्या. याच ठिकाणाहून बाहेरील बाजूस हा एक सज्जा आहे. इथूनही टेहळणीचे काम करायचे. अगदी उंचावरून हा जो संपूर्ण भाग पाहत आहात, सैनिक इथून ह्या भागाची पूर्ण टेहळणी करत असत. स शत्रूंवर इथून नजर ठेवली जात असत. गंगू तेली आणि तिच्या दोन जुळ्या मुलींना इथेच बळी दिला गेला, इथेच त्यांना गाडले गेले. हे ताराराणीने बांधलेले शिवमंदिर खूपच सुंदर आणि अप्रतिम असे मंदिर आहे हे. हे ताराराणीचे निवासस्थान आहे आणि आता इथे एक स्कूल आणि कचेरी वगैरे आहे इथे.